सोशल माध्यमाचा योग्य वापर केल्यास त्याचे अनेक फायदे सुद्धा मिळतात. याच माध्यमांचा वापर करून बालपणातील व शालेय जीवनातील मित्रमैत्रिणींना एकत्र आणण्यासाठी व्हाट्सअप ग्रुप तयार करून संपर्कात आणले व काही जणांना दूरध्वनीच्या द्वारे संपर्क केला व काही जणांना घरी जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली. या अनुषंगाने गोंदिया जिल्हा आमगाव तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल कट्टीपार येथे इयत्ता दहावीमध्ये शिक्षण पूर्ण केले व आज आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत असल्याचे चित्र अलीकडे पाहायला मिळत आहे. तब्बल सतरा वर्षानंतर पुन्हा एकदा दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रविवारला एस एस सी बॅच दोन हजार पाच दोन हजार सहाच्या माजी विद्यार्थी मित्रमैत्रिणी व शिक्षक शिक्षिका एकत्रित येऊन स्नेहसंमेलन सोहळा यशस्वीपणे साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये सर्व माजी विद्यार्थी मित्रमैत्रिणींचाच नव्हे तर सर्व शिक्षक, सेवावृत्त सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकांना शाळा भरल्याचे भासत होते. विशेष या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यात शाळेचे मुख्याध्यापक I T Ninave हे होते, तर सत्कारमूर्ती म्हणून सर्व शिक्षक, सेवावृत्त शिक्षक शिक्षिका मंचावर उपस्थित होते. G nine Vidarbha news.